छत्रपती शिवाजी महाराज की अरे कोण म्हणतो येत नाही? अरे दादा तुम आगे बढ़ो, अरे दादा तुम आगे बढ़ो.
धन्यवाद. जुन्नर विधानसभा दोन हजार चोवीस निकाल हाती लागलेला आहे. या ठिकाणी शरददादा सोनवणे यांचा चांगल्या मताधिक्याने विजय झालेला आहे. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी ग्रामस्थ जमलेले आहे. आपण सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांचं मनोगत आणि शुभेच्छा घेणार आहोत. या ठिकाणी नमस्ते, काय वाटतं आपल्याला? या ठिकाणी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा निकाल या ठिकाणी जाहीर झाला. मोठी अटीतटीची लढत होती, यामध्ये शरददादांचा चांगल्या मताधिक्याने विजय झाला. त्याबद्दल आपण काय सांगू शकता आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी काय शुभेच्छा द्याल?
एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये शरददादा कोणत्याही पक्षाची ताकद नसताना प्रचंड मताधिक्याने विजयी झाले. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ निमगाव सावा ज्ञात अज्ञात सर्व मतदारांनी जो मतदानाचा हक्क शरददादांच्या पारड्यामध्ये टाकला, प्रथमतः त्या सर्व सुज्ञ मतदारांचे मी आभार मानतो आणि धन्यवाद देतो. संबंधित निवडणुकीमध्ये शरददादांच्या पाठीमागे कोणताही पक्ष नसताना दादांनी एक हाती संपूर्णपणे किल्ला लढ लढवला आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे आपल्या निमगाव सावाचा खारीचा का होईना दादांच्या विजयामध्ये हातभार लागला. त्याबद्दल समस्त ग्रामस्थ निमगाव सावा ज्ञात आणि अज्ञात सर्व मतदारांचे पुनश्च एकदा असे हार्दिक असे अभिनंदन मानून दादांना पुढील वाटचालीसाठी आपण सर्व निमगाव सावा ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक अशा लाख लाख शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा जो काही जनतेने सर्वसामान्य किल्ले शिवनेरीचे शिलेदार आपला माणूस आदरणीय शरददादा सोनवणे यांच्याकडे कुठलाही राजकीय मोठा नेता नसताना सुद्धा सर्वसामान्य जनतेच्या जीवावरती ही निवडणूक लढवली आणि दादांनी चांगल्या पद्धतीने दादांनी या ठिकाणी प्रथमच सांगितलं होतं की हा विजय जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या बळावरती मी खेचून आणीन आणि सर्वसामान्य मतदार आमच्यासारखा फाटका तुटका मतदार हा दादांच्या पाठीशी होता. एका बाजूला धनशक्ती आणि दुसऱ्या बाजूला ही जनशक्ती होती आणि आज या ठिकाणी खरं पाहता या ठिकाणी जनशक्तीचा विजय झालेला आहे. याबद्दल दादांच्या पुढील वाटचालीस मी निमगाव सावा गावाच्या वतीनं आणि आमच्या सर्व मित्र शिव किल्ले शिवनेरीचे शिलेदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं दादांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीला दादांना शुभेच्छा देतो.
गोरगरिबांचा कैवारी आणि जनसामान्यातला माणूस, आपला माणूस शरददादा सोनवणे आज आमदार झालेले आहेत. आमच्या सर्व ग्रामस्थांकडून, सगळ्या निष्ठावंतांकडून त्यांना शुभेच्छा देतो. पुढील वाट वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभेचा निकाल नुकताच आज या ठिकाणी जाहीर झालेला आहे आणि शरददादा भीमाजी सोनवणे अपक्ष उमेदवार म्हणून मोठ्या मताधिक्याने निवडून आले. खरं पाहिलं तर या जुन्नर तालुक्यामध्ये दोन हजार सातपासून शरददादा आले. समाजकारण करता करता समाजाच्या हिताच्या अनेक गोष्टी दादांनी या ठिकाणी केल्या आणि समाजा हिताच्या गोष्टी करत असताना दादा खऱ्या अर्थानं दोन हजार चौदा साली प्रथम या तालुक्याचे आमदार झाले आणि खऱ्या अर्थानं तालुक्याचा जो कायापालट झाला दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीमध्ये तालुक्यामध्ये जी विकास कामं झाली त्या विकास कामामध्ये जे मोठे प्रकल्प होते, बेला जेजुरी महामार्ग असेल, त्याचप्रमाणे अष्टविनायक महामार्ग असतील, हे जे प्रकल्प झाले हे प्रकल्प खऱ्या अर्थानं जुन्नर तालुक्याला दिशा देणारे प्रकल्प होते. त्याचप्रमाणे दादांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये महायुतीचं सरकार ज्यावेळेस या महाराष्ट्रामध्ये होतं त्यावेळेस खऱ्या अर्थानं अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत असलेले राजा शिवछत्रपती महाराजांचं जन्मठिकाण किल्ले शिवनेरी या ठिकाणी या तालुक्यामध्ये असलेले दोन अष्टविनायक स्थानं, त्याचप्रमाणे लेण्याद्री या सर्वाचा विचार करून या जुन्नर तालुक्याला पर्यटन तालुका व्हावा यासाठी दादांनी खूप मोठे प्रयत्न केले. त्यानंतर जुन्नर तालुक्यामध्ये बिबट सफारीसारखा एक मोठा प्र प्रकल्प या ठिकाणी व्हावा यासाठी सुद्धा दादांनी मोठे प्रयत्न केले आहेत. मागच्या कालखंडामध्ये या जुन्नर तालुक्याचं महाराष्ट्रामध्ये नव्हे, भारत भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये हा जुन्नर तालुका खऱ्या अर्थानं जावा ह्या मोठ्या हेतूने आणि या शिवजन्मभूमीचा, या शिवरायांचा जगामध्ये सर्व सर्वात उंच पुतळा या ठिकाणी उभारण्याचं काम शरददादांनी हाती घेतलेले आहे. त्याचप्रमाणे शिवनेरी मंदिर आणि सर्वात मोठा ध्वज हा जो प्रकल्प हाती घेतलेला आहे, खऱ्या अर्थानं जुन्नर तालुका जगाच्या नकाशावरती गेल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जे प्रकल्प दादांनी राबवले आहेत सर्वसामान्यांच्या कार का कामामध्ये, सुखदुःखामध्ये व त्याच मोफत सामुदायिक सोहळे सोहळे असतील, मुलांना शालेय शिक्षण साहित्याचं वाटप असेल, गणेश मंडळांना भेटी असतील आणि वैयक्तिक दादांच्या माध्यमामधून एकशे पासष्ट लोकांना जुन्नर तालुक्याच्या खऱ्या अर्थानं ज्या कुटुंबावर आघात झाले, कुटुंब प्रमुख गेलेले आहेत, त्यांच्या त्यांच्या कुटुंबाप्रती एक लाख रुपयाचं डिपॉझिट दादांनी एक कोटी पासष्ट लाख या जनतेला दिलेले आहे. त्याचप्रमाणे दादांनी आता या ठिकाणी घोषणा केली होती की अठरा ते बासष्ट वर्षाच्या ज्या जुन्नर तालुक्यामध्ये माय भगिनी महिला आहेत त्या महिलांचा विमा काढण्याचं काम दादांनी या ठिकाणी घोषित केलं होतं. त्याचप्रमाणे आपला माणूस आपला माणूस वसाहत या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये जे काही प्रकल्प राबवायचे दादाच्या मनामध्ये होते, त्यांनी दहा एकर जमीन खरेदी करून शासनाला देऊन जे ज्या लोकांना बेरोजगार म्हणजे ज्या लोकांना जमिनी स घरकुल योजनामध्ये ग नाव आलेलं आहे पण त्यांना जमिनी नाही, अशा लोकांसाठी एक मोठा प्रकल्प दादांच्या मनामध्ये प्रस्तावित आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार केला असला तर सर्वसामान्य जनतेने, सर्व सा सामान्य काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, सर्व लोकांनी ठरवलं की आपल्या किल्ले शिवनेरीचा शिलेदार, सर्वसामान्यांचा अश्रू पुसणारा माणूस कोण आहे, तर हे शरददादा आहेत. आणि शरददादांना निवडून दिलं तर आपले हे सगळे प्र प्रोजेक्ट पूर्ण.
ठिकाणी शरददादांबद्दल सांगायचं म्हणजे शरददादा हा जुन्नर तालुक्यातला असा हिरा आहे तर तो कुणाला कळालाच नाही. कारण ज्यावेळेस ते मनसेकडून उभे राहिले त्यावेळी सुद्धा लोकांना वाटलं नव्हतं ते मनसेतून निवडून येतील, पण त्यावेळेस मनसेची महाराष्ट्रातली सगळी सीटं पडली आणि एकमेव आमदार, दमदार आमदार म्हणून त्यावेळेसही दादा निवडून आले आणि तो विक्रम त्यांच्या नावे गणला गेला. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्यात अजून एक विक्रम त्यांनी केला. तो विक्रम म्हणजे या तालुक्यात अजून कोणताही अपक्ष असा आमदार झालेला नव्हता. तो मान सुद्धा दादांनी आपल्या नावावरती केला. या तालुक्याचे ते पहिल्यांदा अपक्ष असे आमदार झाले आणि त्या आमदार होण्यामागचं एकच कारण असं म्हणजे सर्वसामान्य जनता आणि त्यांची नाळ ही सर्वसामान्य जनतेशी जोडलेली आहे. म्हणजे त्यांनी कधीच असा लहान मोठा भेदभाव केला नाही का गरीब श्रीमंत भेदभाव केला नाही. कुणाचे काम असो, कसलंही काम असो किंवा कसलंही कोणाला गरज लागली असो, त्या दादा त्या ठिकाणी धावून गेले आणि त्यांनी कधी कोणाचा असं अपमान केला नाही का बा मी येणार नाही, माझे नाही होणार नाही. ते प्रत्येक फक्त दादांना फोन करायची वेळ का दादा धावून गेले. आणि त्याचाच परिणाम असा का त्यांनी लोकांनी म्हणजे दादांनी कुठेही पैशाचा वापर केला नाही इलेक्शनमध्ये. जो पैशाचा वापर केला तो त्यांनी फक्त शिवस्मारकासाठी केला आणि ते सर्वांना ज्ञान आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडचे एवढा जो पैसा होता तो त्यांनी शिवस्मारकाला वापरल्यामुळं फक्त कार्यकर्त्यांना त्यांनी एवढंच सांगितलं का बुवा मी उभा राहू का नको राहू, तुम्ही जर मदत करणार असाल तरच मी उभा राहील, कारण माझ्याकडे काय एवढा पैसा नाही आहे आणि तुम्हाला तळागाळातून काम करावं लागेल, हे त्यावेळेस सांगितलं त्यांनी भाषणामध्ये. आणि जो आपल्यातला कार्यकर्ता तो पेटून उठला आणि त्यांनी सांगितलं नाही दादा तुम्ही राहा, कारण दादा म्हटले होते जर मी राहणार नाही तर मी माझं आपलं शिवस्मारक आणि मी मी तेवढंच करीन, मला काही आमदार व्हायचं नाही. परंतु सर्वसामान्यांनी त्यांना शब्द दिला आणि तो शब्द आज खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांनी पाळला आणि त्यांना आमदार केलं. त्या आमदार केल्याबद्दल आता सगळ्यांना अपेक्षा आहेत मंत्रिपदाची, ते मिळेल. त्यांनी जो अद्भुत असा विजय मिळवला या विजयाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. आपण लवकरच सगळं घडामोडी झाल्यानंतर दादा रिलॅक्स झाल्यानंतर आपण लवकर दादांची तारीख घेऊ आणि या ठिकाणी भव्य अशी आपण गावातून मिरवणूक काढून त्यांचा यथोचित असा सन्मान करू आणि त्यांना इथून पुढेही असंच सहकार्य करू अशी मी अपेक्षा ठेवतो. धन्यवाद.
सर्व जुन्नर तालुका रहिवासी अ, मतदार बंधूंचं मतदान अ, योग्य व्यक्तीला केलं त्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद. शरददादा हे अ, सांगता सभेलाच विजयी झाले होते, पण आता इलेक्शन प्रोसिजर जी असते त्यानुसार सर्वांना माहीत होतं का दादा विजयी होणारच आहे आणि दादा विजयी झाले आणि दादा आता मंत्रीसुद्धा होतील आणि लाल दिव्याची गाडी जुन्नर तालुक्याला भेटेल. जुन्नर तालुक्याचा चांगल्या प्रकारे विकास झालेला आहे, त्याच्यापेक्षा जास्त मोठा विकास होईल. शिवस्मारक असं अशी जी कामं आहेत ती दादाच्या मार्फत झालेली आहे. दादाने ऑलरेडी सर्वांना सर्वसामान्य जनतेचा विचार केलेला आहे. कधी स्वतःचा खिशाचा विचार न करता जनतेचा विचार करून जनतेचा विकास केला आहे, तालुक्याचा विकास केला आहे. आणि दादा इथून पुढं याच्यापेक्षा जास्त पटीने पाच हजार कोटीचं प्रोव्हिजन दादाकडे आहे. तर दादा त्या प्रकारे हा विचार करून जनतेने निर्णय घेतलेला आहे आणि दादाला आमदार केला आहे. इथून पुढं दादांना वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.